नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Spardha Pariksha Revision या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहास या विषयावरील स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. टोटल सहा प्रश्नसंच मी या अगोदर टाकलेले आहेत आणि हा प्रश्नसंच क्रमांक सात आहे. ज्यांनी कोणी ते सहा प्रश्नपत्रिका सोडवल्या नसतील त्यांनी ते पाहावेत आणि सोडवावेत. तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या सेशनला. प्रश्न क्रमांक एक, एकोणीसशे तेवीस साली भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना कोणी केली? पटकन ऑप्शन बघा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, स्वामी श्रद्धानंद. आणि स्वामी श्रद्धानंद यांच्याबद्दल एक महत्त्वाचा पॉईंट इथे लिहून दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पटकन रिव्हिजन करून घ्या. एकोणीसशे दोनमध्ये त्यांनी हरिद्वार येथे गुरुकुल या आश्रमाची स्थापना केली होती. परीक्षेला याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक दोन आपण सोडवूयात. फिजी आणि केनिया या देशांतील भारतीय मजुरांच्या समस्यांवर कोणी आवाज उठविला? ऑप्शन नीट वाचा आणि योग्य उत्तराला टिक करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, रमाबाई रानडे. रमाबाई रानडे यांच्याविषयी मी काही महत्त्वाचे पॉईंट्स लिहिलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहूयात. एकोणीसशे चारमध्ये येरवडा तुरुंगाच्या त्या मानद अधीक्षक म्हणून त्यांची निवड झाली. अठराशे शहाऐंशीमध्ये पुणे हुजूरपागा येथे त्यांनी मुलींचे पहिले हायस्कूल स्थापन केले. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये हिंदू लेडीज सोशल क्लबची त्यांनी स्थापना केली. एकोणीसशे आठ मुंबईमध्ये सेवा सदन संस्था त्यांनी स्थापन केली. एकोणीसशे चार मुंबईमध्ये पहिली भारत महिला परिषद त्यांनी स्थापन केली आणि अठराशे ब्याऐंशीमध्ये आर्य महिला समाजाच्या स्थापनेमध्ये त्यांनी सहभाग घेतला. हे सर्व महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, याच्यावरती परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत, म्हणून मी तुम्हाला इथे ते लिहून दिलेले आहेत, तुम्ही ते नोट डाऊन करून घ्या. आता प्रश्न क्रमांक तीन आपण सोडवूयात. सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? पटकन सांगा मला, कोण होते भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, न्यायमूर्ती एस के दार. आणि दार समितीच्या काही शिफारशी होत्या, त्यातले दोन महत्त्वाच्या शिफारशी मी इथे दिलेल्या आहेत, परीक्षेला त्यांच्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे. एक म्हणजे मुंबई स्वतंत्र ठेवण्याची शिफारस त्यांनी केली होती आणि दुसरा पॉईंट म्हणजे भारतात भाषिक राज्य निर्माण करण्याची योग्य वेळ अजून आलेली नाही असं त्यांनी सांगितलेलं होतं. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक चार आपण सोडवूयात.
जागतिक युद्ध परिषदेत भारतीय महिलांचे प्रतिनिधित्व कोणी केले? रमाबाई रानडे, अवंतिकाबाई जोशी, हंसा मेहता की लक्ष्मी स्वामीनाथन? कोणी केले सांगा मला. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रमाबाई रानडे. आणि त्यांच्याबद्दल मी अगोदरच्या प्रश्नांमध्ये महत्त्वाचे पॉईंट्स लिहून दिलेले आहेत. आता आपण प्रश्न क्रमांक पाच सोडवूयात. रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले होते? अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल हा प्रश्न आहे. अठराशे सत्तावन्नचा उठाव हा टॉपिक तुम्ही नीट करायचा आहे, त्याच्यावरती परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले जातात. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कृष्णाजी सदाशिव सिंदकर. आणि रंगो बापूजी गुप्तेबद्दल मी एक महत्त्वाचा पॉईंट इथे लिहून दिलेला आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी त्यांनी सातारा येथील उठावाचे नेतृत्व केले होते, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक सहा पाहूयात. अठराशे पंचावन्नच्या अँग्लो अफगाण युद्धात शहीद झालेल्या हिंदी सैनिकांच्या कुटुंबियांना मुंबईत फंड गोळा करून कोणी आर्थिक मदत केली? आठवा पटकन, तुम्ही अभ्यास केला असेल ना? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती पाहिजे, सांगा पटकन. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर भाऊ दाजी लाड. ठीक आहे, डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचे खरे नाव आहे रामचंद्र विठ्ठल लाड. कुष्ठरोगावरती त्यांनी औषध काढले होते, त्यासाठी त्यांना धन्वंतरी असे म्हटले जाई. अठराशे पंचावन्नमध्ये व्यापार व उद्योगावरती कर बसविणाऱ्या लायसन्स बिलाला त्यांनी विरोध केला होता. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये ज्ञानप्रसारक सभेचे ते अध्यक्ष बनले होते आणि त्यांचं वाङ्मय आहे त्याचं नाव आहे the literary remains of Bhaudaji या नावाने ते प्रकाशित झाले होतं. मी इथे हे सर्व महत्त्वाचे पॉईंट्स लिहून दिलेले आहेत, कारण याच्यावरती सुद्धा स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणून आपण जे प्रश्न उत्तरे पाहतो त्याच्याबरोबर दुसरे सुद्धा महत्त्वाची उत्तरे आपण पाहणार आहोत. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक सात आपण सोडवूयात. मुलांनो, मी इथे पटापट प्रश्न आणि उत्तरे वाचत आहे, कारण आपण प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. आपल्यासमोर प्रश्न आला तर त्याचं उत्तर आपल्याला पटकन आठवलं पाहिजे आणि पटकन आपण उत्तर देऊन मोकळे झाले पाहिजेत, कारण स्पर्धा परीक्षांमध्ये टाइम मॅनेजमेंट खूप जरुरी आहे. आपण वेळेमध्ये प्रश्नपत्रिका सोडवणे खूप जरुरी आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची असतात आणि त्याचीच आपण इथे प्रॅक्टिस करत आहोत, यासाठी मी पटापट प्रश्न आणि उत्तरे वाचत आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक सात आपण पाहूयात. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? अतिशय सोपा प्रश्न आहे, परीक्षेला विचारला गेलेला आहे खूप वेळा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स मी इथे लिहून दिलेले आहेत, ते सुद्धा पाहूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न मिळाला होता एकोणीसशे नव्वदमध्ये. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नला नागपूर येथे त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती त्यांच्या अनुयायांसहित. एकोणीसशे तेहतीसला विधिमंडळामध्ये ग्रामपंचायत बिलावर त्यांनी भाषण केलं होतं.
पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी मनुस्मृतीचे त्यांनी दहन केले होते आणि दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी नाशिक येथील काळाराम मंदिरासाठी त्यांनी इथे सत्याग्रह केला होता. तसे हे जे थोर व्यक्ती आहेत त्यांनी खूप महत्त्वाचे आणि मोठे मोठे कार्य केलेले आहेत. खूप सारे महत्त्वाचे मुद्दे आहेत, पण मी मोजकेच मुद्दे इथे लिहू शकते, म्हणून मी काही महत्त्वाचे मुद्दे इथे लिहिलेले आहेत. याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि अतिशय दुसरे असे महत्त्वाचे मुद्दे सुद्धा आहेत, त्याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले गेलेले आहेत. तेव्हा तुम्ही जी समाज सुधारक आहेत आणि जे थोर व्यक्ती आहेत त्यांचे जे विषय आहेत, त्यांचे जे टॉपिक आहेत त्याच्यावरती व्यवस्थितपणे अभ्यास करायचा आहे. हातचे एक किंवा दोन मार्क्स तुम्ही घालवायचे नाही आहेत. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक आठ आपण सोडवूयात. महाराष्ट्रातील वाघ्या मुरळी प्रथेविरुद्ध कोणी चळवळ उभारली? कोणी उभारली चळवळ सांगा पटकन. मी प्रश्न वाचायच्या अगोदर तुम्ही प्रश्न वाचायचा आहे, उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे यांनी महत्त्वाचे काही कार्य केले आहेत ते पाहूयात आपण. एकोणीसशे सहामध्ये त्यांनी डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना केली. एकोणीसशे दहामध्ये मुरळी प्रतिबंधक सभाची स्थापना केली. एकोणीसशे तेवीसमध्ये महिला आश्रम स्थापन केला आणि एकोणीसशे तेहतीसमध्ये पंढरपूर येथे अनाथ बालिकाश्रमची स्थापना त्यांनी केली. आता प्रश्न क्रमांक नऊ कडे वळूयात. सोपा प्रश्न आहे की कठीण प्रश्न आहे तो आपण पाहूयात. डेक्कन एज्युकेशन सोसायटीने टिंबटिंब यांना आजीवन सदस्यत्व बहाल केले होते. अतिशय सोपा प्रश्न आहे, परीक्षेला खूप वेळा विचारला आहे. पटकन उत्तर द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी धोंडो केशव कर्वे. धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल महत्त्वाचे पॉईंट्स पाहूयात आता. अठराशे शहाऐंशी रोजी त्यांनी मुरुड फंड सुरू केला. परीक्षेला प्रश्न विचारतात की मुरुड फंड कोणी सुरू केला, कोणत्या साली सुरू केला. ठीक आहे, अठराशे ब्याण्णवला त्यांना आजीवन सदस्यत्व बहाल केले होते डेक्कन एज्युकेशन सोसायटीने. अठराशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी विधवा विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना केली होती. याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात, कोणत्या साली स्थापना केली होती असं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांनी जाती निर्मूलन संघटनेची स्थापना केली आणि एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांना त्यांच्या कार्याबद्दल भारतरत्न पुरस्कार घोषित केला होता. आता प्रश्न क्रमांक दहा आपण सोडवूयात. लोकमान्य टिळकांशी संबंधित खालील घटनांची कालानुक्रमे रचना करा व योग्य पर्याय निवडा. साराबंदी मोहीम, गणेश उत्सव, होमरूल लीग आणि शिवाजी उत्सव. आता या प्रश्नाचं उत्तर देताना तुम्हाला सर्वांचे साल माहिती असणे जरुरी आहे. तुम्हाला कोणत्या वर्षी काय झालं हे माहीत असेल तर तुम्ही या प्रश्नाचं योग्य उत्तर देऊ शकता. ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बी, डी, ए आणि सी. म्हणजेच गणेश उत्सव पहिला येणार, अठराशे त्र्याण्णवला त्यांनी सुरुवात केली होती. त्याच्यानंतर शिवाजी उत्सव अठराशे पंच्याण्णवला त्यांनी सुरुवात केली. साराबंदी मोहीम अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवला, आणि होम रूल लीग येतो एकोणीसशे सोळाला. ठीक आहे, पटापट लिहून घ्या ज्यांना कोणाला उत्तर माहीत नसेल त्यांनी. आता प्रश्न क्रमांक अकरा आपण सोडवूयात. कोणत्या ठिकाणी आदिवासी भिल्ल बांधवांचा उठाव तीव्र स्वरूपाचा होता? खानदेश, नगर जिल्हा, कोल्हापूर की सोलापूर? पटकन आठवा, तुम्ही याच्याबद्दल अभ्यास केला असेल तर, आणि उत्तर द्या आणि पुढचा प्रश्न सोडवा. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए खानदेश. आणि खानदेश येथे कजार सिंग यांनी उठाव केला होता, म्हणजे उठावाचे नेतृत्व केले होते. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक बारा आपण पाहूयात. एकोणीसशे अडतीस साली पूर्व खानदेशात अतिवृष्टीने गांजलेल्या शेतकऱ्यांसाठी साराबंदीची चळवळ कोणी उभारली? महात्मा गांधी, साने गुरुजी, महात्मा फुले की वीरा शिंदे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी साने गुरुजी. आता साने गुरुजींबद्दल महत्त्वाचे पॉईंट्स पाहूयात आपण. एकोणीसशे बत्तीसमध्ये नाशिक तुरुंगामध्ये त्यांनी श्यामची आई ही कादंबरी लिहिली होती. एकोणीसशे अठ्ठावीसला त्यांनी विद्यार्थी मासिक सुरू केले होते. विद्यार्थी मासिक कोणी सुरू केले हा परीक्षेला प्रश्न विचारलेला आहे. काँग्रेसचे साप्ताहिक कोणी सुरू केले हे सुद्धा परीक्षेला विचारले गेलेले आहे. एकोणीसशे अडतीसमध्ये त्यांनी सुरू केलं होतं ते. आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी साधना हे साप्ताहिक सुरू केले होते. मुलांनो, जे एक्स्ट्रा पॉईंट आहे त्याच्याकडे सुद्धा लक्ष ठेवा, ते सुद्धा लगेचच्या लगेच इथल्या इथे बायहार्ट करा, कारण ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यावरती सुद्धा परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक तेरा आपण सोडवूयात. एकोणीसशे बारामध्ये पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये अस्पृश्य व ब्राह्मण यांच्या एकत्र सहभोजनाचा कार्यक्रम कोणी आयोजित केला होता? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, कोणी कोणी कमेंट बॉक्समध्ये उत्तर दिले पहिला सांगा मला. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वी रा शिंदे, म्हणजेच विठ्ठल रामजी शिंदे. प्रश्न क्रमांक चौदा, जाती व्यवस्थेतून निर्माण झालेल्या अस्पृश्यतेचा प्रश्न सोडविण्यासाठी संपूर्ण समाज रचनेची पुनर्मांडणी करण्याचा विचार सर्वप्रथम टिंबटिंब या समाज सुधारकाने मांडला. प्रश्न मोठा आहे पण उत्तर सोपं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा फुले. महात्मा फुलेंबद्दल महत्त्वाचे पॉईंट्स पाहूयात आता. महाराष्ट्राचे ल्युथर किंग कोण असे कोणी विचारलं तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महात्मा फुले. महात्मा फुलेंनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिली मुलींची शाळा खोलली होती पुण्यामध्ये. ठीक आहे, अठराशे त्रेसष्टमध्ये त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. अठराशे पासष्टमध्ये त्यांनी न्हाव्यांचा संप घडवून आणला. अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. महात्मा फुले, ज्योतिबा महात्मा फुले यांच्याबद्दल खूप सारे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. मी मोजकेच तीन चार इथे दिलेले आहेत, तुम्ही तो विषय नीट करायचा आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक पंधरा आपण सोडवूयात. जोड्या जुळवा आहे. महाराष्ट्र परिषदेचे अधिवेशन दिलेले आहेत आणि अध्यक्ष यांच्याबद्दल विचारले गेलेले आहे. ठीक आहे, आता पटकन मला सांगा कोण कोण कोणत्या कोणत्या अधिवेशनाचे कोण कोण अध्यक्ष होते ते.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चार, तीन, दोन आणि एक. म्हणजेच महाराष्ट्र परिषदेचे पहिले अधिवेशन, त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार गोविंदराव नानल. महाराष्ट्र परिषदेचे दुसरे अधिवेशनाचे अध्यक्ष होते बॅरिस्टर श्रीनिवास शर्मा, तिसऱ्याचे अध्यक्ष होते काशीनाथ वैद्य आणि चौथ्याचे अध्यक्ष होते श्रीधर वामन नाईक. ज्यांना कोणाला माहीत नसेल या प्रश्नाचं उत्तर लगेचच्या लगेच बायहार्ट करून घ्या. आणि प्रश्न क्रमांक सोळा आता आपण सोडवूयात. अखिल भारतीय महिला परिषदेच्या पहिल्या सभेच्या अध्यक्षा टिंबटिंब या होत्या. अखिल भारतीय महिला परिषदेबद्दल प्रश्न विचारलेला आहे, पहिल्या अध्यक्ष कोण होत्या? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महाराणी चिमणाबाईसाहेब गायकवाड. आणि अखिल भारतीय महिला परिषदेची स्थापना अठराशे सत्तावीसला झाली होती पुणे येथे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक सतराकडे आपण वळूयात. खालीलपैकी नानासाहेब पेशवा म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बाळाजी बाजीराव. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक अठरा आपण सोडवूयात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची कारणे शोधण्यासाठी टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल प्रश्न विचारलेला आहे, तर कोण होते त्या समितीचे अध्यक्ष? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर नरेंद्र जाधव. प्रश्न क्रमांक एकोणीस आता पाहूयात आपण काय आहे तो. कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांना दारुगोळा आणि बंदुकीच्या कारखान्याचा नकाशा करून देणारे यांत्रिकी अभियंता कोण? पटकन सांगा या प्रश्नाचं योग्य उत्तर. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भालचंद्र केतकर. आता प्रश्न क्रमांक वीस कडे आपण वळूयात. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने अमेरिकेतील भारतीय स्वतंत्रता पक्षाच्या उपक्रमात पीर खान या नावाने सक्रिय भाग घेतला होता? कोण होते? रामबिहारी बोस, पांडुरंग सदाशिव खानखोजे, लक्ष्मण सुखनंदन शर्मा की गजानन रघुनाथ पाठक? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पांडुरंग सदाशिव खानखोजे. म्हणजे पीर खान आला तर लक्षात ठेवायचं प आणि प, पांडुरंग सदाशिव खानखोजे. आता प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात आपण काय आहे तो. खालीलपैकी कोणी एकोणीसशे सतराच्या काँग्रेसच्या अधिवेशनात सार्वजनिक क्षेत्रातील अस्पृश्यता व्यवस्थेचे उच्चाटन करण्याचा प्रस्ताव सादर केला? माझ्या अगोदर तुम्ही प्रश्न वाचलाच असेल, ऑप्शन वाचलेच असतील, पटकन उत्तर द्या या प्रश्नाचं. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विठ्ठल रामजी शिंदे. कोणी कोणी बरोबर उत्तर दिले मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक बावीस आपण सोडवूयात.
एकोणीसशे तीसच्या मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व कोणी केले? सांगा पटकन कोणी केले? प्रेमा कंटक, कृष्णा गुटकर, अवंतिकाबाई गोखले की अरुणा असफ अली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अवंतिकाबाई गोखले यांनी मिठाच्या सत्याग्रहाचं नेतृत्व केलं होतं त्यांनी एकोणीसशे तीसच्या. आता प्रश्न क्रमांक तेवीस आपण सोडवूयात. महात्मा मुन्शी राम वीज म्हणजे टिंबटिंब होय. टोपण नाव दिलेले आहे आणि योग्य नाव विचारलेले आहे, म्हणजे त्यांचे खरे नाव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी स्वामी श्रद्धानंद. महात्मा मुन्शी राम वीज म्हणजे स्वामी श्रद्धानंद हे होते. आता प्रश्न क्रमांक चोवीस आपण सोडवूयात. स्त्रियांच्या संघटनेच्या दृष्टीने मुंबई येथे एकोणीसशे चार मध्ये रमाबाई रानडे यांच्या अध्यक्षतेखाली कुठल्या परिषदेचे आयोजन करण्यात आले? पटकन ऑप्शन बघा आणि योग्य उत्तराला टिक करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अखिल भारतीय महिला परिषद मुंबई एकोणीसशे चार आणि रमाबाई रानडे. या तीनही गोष्टी हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, जोड्या जुळवा असं दिलेलं आहे. नाटकांची नावं दिलेली आहेत आणि लेखकांची नावं इथे दिलेली आहेत तुम्हाला. मला पटकन सांगायचं आहे कोणत्या लेखकाने कोणतं नाटक लिहिलेलं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तीन एक दोन चार, म्हणजेच कीचकवध हे नाटक लिहिले आहे कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी. स्वदेशी नाटक लिहिलेलं आहे गणेश बल्लाळ फणसळकर यांनी. वंगभंग हे नाटक लिहिलं आहे वासुदेव पुरुषोत्तम साठे यांनी आणि भीमराव लिहिलेलं आहे लक्ष्मण नारायण जोशी यांनी. आता प्रश्न क्रमांक सव्वीस आपण सोडवूयात. सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर कोण होते? जमीनदार होते, राष्ट्रीय नेते होते, गिरणी कामगार होते की व्यापारी होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गिरणी कामगार. आणि इथे सविनय कायदेभंग चळवळीबद्दल मी महत्त्वाचा पॉईंट लिहून दिलेला आहे, तो सुद्धा पहा तुम्ही. त्याची सुरुवात झाली होती एकोणीसशे तीस मध्ये. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक सत्तावीस आपण सोडवूयात. किसान सभेचे पहिले अधिवेशन कोठे व कधी भरले होते? ठिकाण नीट बघा आणि साल नीट बघा आणि मगच या प्रश्नाचं योग्य उत्तर द्या. उत्तर देताना घाई करू नका. ठीक आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी टिटवाळा येथे आणि एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये. आता किसान सभेबद्दल मी महत्त्वाचे दोन पॉईंट्स इथे लिहून दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही नीट पाहून घ्या. विसाव्या शतकामध्ये तिसऱ्या दशकामध्ये बंगाल, पंजाब आणि उत्तर प्रदेश येथे किसान सभा स्थापन झाल्या. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अकरा एप्रिल एकोणीसशे छत्तीसमध्ये लखनौ येथे अखिल भारतीय किसान सभेची स्थापना झाली. याच्यावरती परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत, तर याचं सुद्धा पाठांतर तुम्ही करायचं आहे. आता प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आपण सोडवूयात.
अठराशे ब्याण्णवच्या फॅक्टरी ॲक्टप्रमाणे काही मुद्दे दिलेले आहेत तिथे खाली आणि विचारलेले आहे आपल्याला की अठराशे ब्याण्णवच्या फॅक्टरी ॲक्टमध्ये काय काय होतं. ठीक आहे, मुद्दे पटकन वाचून घ्या आणि मला योग्य उत्तर द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ए बी डी. म्हणजे ए बी डी हे तीन जे पॉईंट्स आहेत ते अठराशे ब्याण्णवच्या फॅक्टरी ॲक्टमध्ये होते. ते म्हणजे स्त्री कामगारांना अकरा तास काम करण्यास परवानगी देण्यात आली, स्त्री कामगारांना दुपारच्या वेळी अर्धा तास विश्रांती देण्यात आली आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आठवड्यातून एक सुट्टी कामगारांना देण्यात आली. हे तीन जे पॉईंट आहे ते अठराशे ब्याण्णवच्या फॅक्टरी ॲक्टमध्ये होते. तो जो तिसरा पॉईंट आहे, स्त्री पुरुष कामगारांचे आठवड्याचे कामाचे साठ तास निश्चित करण्यात आले, हा चुकीचा आहे. आता प्रश्न क्रमांक एकोणतीस आपण पाहूयात. आर्य महिला समाज स्त्री सुधारणा करिता टिंबटिंब यांनी स्थापन केला. अतिशय सोपा प्रश्न आहे मुलांना, खूप वेळा परीक्षेला विचारला गेलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, पंडिता रमाबाई. आणि एक महत्त्वाचा मुद्दा मी इथे लिहून दिलेला आहे, आर्य महिला समाजची स्थापना झाली होती अठराशे ब्याऐंशी पुणे येथे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक तीस आपण सोडूयात. प्रश्न क्रमांक तीस विचारलेला आहे, परत जोड्या जुळवा आहे. वॉर कौन्सिलचे सभासद दिलेले आहेत आणि ते कोणत्या कोणत्या शहरातून आलेले आहेत ते इकडे दिलेले आहे. तुम्ही अभ्यास केला असेल तर या, या प्रश्नाचं उत्तर पटकन द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, एक दोन तीन चार. म्हणजेच जी व्ही केतकर जे होते हे पुणे शहरातून आले होते, व्ही व्ही आठल्ये सातारा शहरातून आले होते, एस पी पटवर्धन रत्नागिरीमधून आले होते आणि व्ही व्ही दस्ताने भुसावळ या शहरातून आले होते. मुलांनो, आता आपण तीस प्रश्न सोडवलेले आहेत. कोणाकोणाला किती किती मार्क्स मिळाले आहेत हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. प्रश्नांची उत्तर तुम्हाला माहीत नसेल तर दोन तीन वेळा व्हिडिओ बघा आणि तिथल्या तिथे तुम्ही लगेच प्रश्नांची उत्तरं पाठांतर करून घ्या. महत्त्वाचे प्रश्न आहेत, परीक्षेला वारंवार विचारले गेलेले आहेत. मुलांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात आता आपण आपल्या पुढच्या सेशनमध्ये.